ते काय आहे जे माणसाला माणूस, मनुष्याला मनुष्य बनवते? योगामध्ये या गोष्टी सांगितल्या आहेत की आपल्याला ऊर्जेचा भोवरा किंवा मानसिक चक्रे या देणग्या म्हणून मिळाल्या आहेत. मूलाधारापासून सुरुवात करून पुढे वर कळस म्हणजे सहस्त्रदल कमलपर्यंत जाते. पहिली तीन चक्रे मूळ स्वरूपातीलच आहे. ती कुत्र्याकडे असते, मांजराकडे असते, हत्तीकडेही असते. आणि ही तीन चक्रे म्हणजे मूलाधार, स्वाधिष्ठान आणि मणिपूर चक्र. ते आपल्यात व प्राणी साम्राज्यामध्ये समान आहे. मनुष्यामध्ये ते पुढे सुरू होते. पुढे हृदय चक्र येते, त्यानंतर येते कंठचक्र, नंतर येथे येतो ज्याला ते तिसरा डोळा म्हणतात, आणि मग येते सहस्त्रदल कमल. या अद्वितीय गोष्टी आहेत. या दोन गोष्टी मानवासाठी अतिशय अनोख्या आहेत. हृदय आणि कंठचक्र जे आपल्याला परिभाषित करते. आपण हृदय कसे वापरतो, आपण हृदय कसे हाताळतो. काही लोक खूप प्रेमाने वापरतात, तर काही लोक खूप घृणा आणि द्वेषाने हृदय वापरतात. ते चांगले नाही, त्यात माणूस म्हणून वेगळेपणा दिसत नाही. परंतु या दोन चक्रांचे नियमन कसे करावे आणि त्यांना अधिक चांगले आणि परिष्कृत कसे करावे, हे फक्त मनामुळेच घडते. मनुष्य हे नाव आपल्याला दिले आहे. इंग्रजीत मनुष्य म्हणजे मॅन. या दोन्ही शब्दांचे मूळ मन या संस्कृत शब्दामध्ये आहे, ज्यावरून दोन्ही शब्द तयार झाले आहे. ज्याचे मनस संतुलित असते तोच मनुष्य. आपल्याकडे मानस आहे हे पुरेसे नाही. म्हणजे आपल्याकडे फक्त मन असणे पुरेसे नाही. जोपर्यंत आपल्याकडे संतुलित मन नाही, जे ध्यानशील आहे, तोपर्यंत आपण मनुष्याच्या श्रेणीत येऊ शकत नाही. तुम्ही अद्यापही मूलाधार, स्वाधिष्ठान आणि मणिपूर या तीन मूलभूत चक्रांनी संपन्न स्त्री किंवा पुरुष आहात. पण तुमचे हृदयचक्र अजून उघडायचे आहे.
जेव्हा ते पूर्णपणे मोकळे असते आणि जेव्हा तुम्ही तुमच्या कंठचक्राने संभाषणात मधुरतेने संवाद साधू शकता, तेव्हा तुमच्या हृदयातून खूप आपुलकी निघते आणि ते शब्द खूप आपुलकीने नियंत्रित केले जातात. तेव्हा आपण आपल्या मानवी विज्ञानाकडे वळतो आणि जेव्हा आपण हे ओलांडतो तेव्हा आपण खऱ्या अर्थाने हा पिंड प्रदेश किंवा भौतिक मर्यादा ओलांडतो. नंतर आपण देवदूत क्षेत्रांमध्ये वैश्विक प्रदेशात प्रवेश करतो, जिथे ब्रह्मांड प्रदेश सुरू होतो. आणि या ब्रह्मांड मंडळातच तुम्ही मानवी गुणांना ओलांडून देवदूत बनता. आणि आपण हार्टफुलनेस ध्यान पद्धतीने अधिकाधिक नियमितपणे ध्यान केल्यामुळे हे शक्य होते.